पुणे बंगळुरू महामार्गावरील कागल ते सातारा दरम्यानच्या रस्त्याचं सहा पदरीकरणाचं काम सुरू आहे. त्यासाठी कागल ते पेठनाका आणि पेठनाका ते सातारा असे दोन टप्पे करण्यात आले आहेत. कागल ते पेठनाका दरम्यान सुमारे साठ ते पासष्ट टक्के काम पूर्ण झालंय, पण अजूनही अंडरपास आणि उड्डाण पुलाचं बरंच बांधकाम अपूर्ण आहे. ठेकेदाराला मार्च दोन हजार सव्वीस पर्यंतची अंतिम मुदत असली तरी तांत्रिक अडचणी आणि सब ठेकेदारांची बिलं प्रलंबित राहिल्यानं महामार्ग विस्तारीकरणाचं काम संथ गतीनं सुरू आहे. परिणामी महामार्गावर अनेक ठिकाणी बाह्य वळणं बनवली असून त्यामुळं प्रवासाचा वेळ वाढतोय.
कागल ते सातारा दरम्यानच्या महामार्गाचं सहा पदरीकरण करताना अनेक अडचणी आल्यात. भूसंपादन, अतिक्रमण, विविध शासकीय विभागांचे परवाने आणि प्रशासकीय कारणांमुळे सहा पदरीकरणाचं काम सुरुवातीपासूनच रखडत गेलं. गेल्या दोन वर्षांपासून सुरू असलेलं काम अत्यंत संथ गतीनं सुरू आहे. प्रारंभी अंडरपास आणि पुलांच्या भरावाचं काम हाती घेण्यात आलं. त्यानंतर जागा संपादन करून प्रत्यक्ष विस्तारीकरणाला सुरुवात झाली. पण काम संथ गतीनं सुरू राहिल्यानं महामार्गावरील वाहतूक चांगलीच विस्कळीत झाली आहे. नदी काठावर भरावाचा पूल बांधल्यास पुराचा धोका वाढेल अशी भीती शेतकऱ्यांनी व्यक्त केली. त्यामुळं पिलरचे पूल बांधण्याच्या मागणीसाठी अनेक आंदोलनं झाली. शिवाय सलग पाच महिने पावसाचा जोर असल्यानं कामावर परिणाम झाला. त्यामुळं महामार्ग सहा पदरीकरणाचं काम अनेक तुकड्या तुकड्यांनी होत असून अनेक ठिकाणच्या अंडरपासची कामं अर्धवट अवस्थेत अडकली आहेत. शिवाय लक्ष्मी टेकडी परिसरात तीन गाळ्यांचा पिलरवरील उड्डाणपूल उभारण्याचं काम अजून सुरूच झालेलं नाही. वन विभागाची मंजुरी मिळाली नसल्यानं हे काम रखडल्याची चर्चा आहे. तर कागल दिवाणी न्यायालय ते शाहू उद्यान दरम्यान पिलर पूल प्रस्तावित आहे. कागल ते पेठनाकापर्यंत अनेक ठिकाणची कामं अक्षरशः सुरूच झालेली नाहीत. सब ठेकेदाराची बिलं प्रलंबित असल्यानं ही परिस्थिती उद्भवल्याची चर्चा आहे. दुसरीकडे महामार्गाच्या अर्धवट कामांमुळे अपघातांची संख्या वाढली असून तासाभराच्या प्रवासाला दीड ते दोन तास लागतोय. त्यामुळे महामार्गाचं रखडलेलं काम तातडीनं सुरू व्हावं हीच वाहनधारकांची मागणी आहे.